Bollywood चे अस्तित्व मुंबईत टिकून राहावे आणि चित्रपटांचे चित्रीकरण सहजपणे करता यावे यासाठी बृहन्मुंबई महानगरपालिकेने पुढाकार घेतला आहे. यापुढे आता मुंबईतील हेरिटेज इमारतीच्या परिसरात परवानगीशिवाय चित्रपटाचे शूटिंग करता येणार आहे. यासाठी काही नियम असणार आहे आणि याचा मुंबई पालिकेला कसा फायदा होणार आहे यावर एक नजर टाकूया. Bollywood चं घर असणाऱ्या मुंबईतील प्रत्येक गल्लीबोळात शूटिंग झालंय. आता सुद्धा काही वेळा शूटिंग सुरू असल्याचे पाहायला मिळते. 1913मध्ये दादासाहेब फाळके यांनी भारताचा पहिला संपूर्ण चित्रपट राजा हरिश्चंद्र तयार केला. त्यांचे चित्रीकरण मुंबई आणि नाशिकमध्ये झाले. त्यामुळे दादासाहेब फाळके यांना भारतीय चित्रपटसृष्टीचे जनक मानले जाते. 1913 ते 1931च्या काळात अनेक मूकपट तयार झाले. मुंबईत स्टुडिओ उभारले गेले. 1918मध्ये कोहिनूर फिल्म कंपनी, 1920च्या दशकात राजा सांडो प्रभात फिल्म कंपनी, बाबूराव पेंटर यांसारख्या दिग्दर्शकांची कारकीर्द सुरू झाली. मुंबईतील दादर, गिरगाव आणि चर्नी रोड परिसरात स्टुडिओ वाढले. त्या काळी महिला पात्रही पुरुष कलाकारांनी साकारली, कारण स्त्रिया चित्रपटात काम करण्यास पुढे येत नव्हत्या. 1931 ते 1947च्या दरम्यान ध्वनिपट आणि Bollywood चा उदय झाला. त्यानंतर पहिला ध्वनिपट आलम आरा हा 1931 साली तयार करण्यात आला. तो दादर येथील इम्पेरियल सिनेमागृहात प्रदर्शित करण्यात आला. या चित्रपटामध्ये संवाद आणि गाणी असल्यामुळे हा चित्रपट प्रचंड लोकप्रिय झाला. याच दरम्यान Bombay Talkies, Navketan, RK Studios यांची स्थापना झाली. या स्टुडिओंनी चित्रपट व्यवसायाला व्यावसायिक रूप दिलं. राज कपूर, देवानंद, गुरुदत्त, मीना कुमारी, मधुबाला, अशोक कुमार हे कलाकार याच दरम्यान उदयास आले. त्याचप्रमाणे स्वातंत्र्योत्तर काळातील सामाजिक विषय, प्रेमकथा, संगीतप्रधान चित्रपट प्रेक्षकांना आकर्षित करत होते. श्री 420, मदर इंडिया, मुघले आझम यांसारखे चित्रपट अजरामर ठरले. त्यानंतर मुंबईत चित्रपट स्टुडिओंची वाढ झाली. फिल्म सिटी, महालक्ष्मी, चेंबूर, दादर भागात अनेक स्टुडिओ उभारले गेले. संगीत रेकॉर्डिंग स्टुडिओ, लॅब्स यामुळे मुंबई चित्रपट निर्मितीसाठी केंद्रबिंदू ठरली. 1970 ते 1990चा काळ हा व्यावसायिक चित्रपट आणि सुपरस्टार्सचा काळ होता. यावेळी अमिताभ बच्चन, रजनीकांत, धर्मेंद्र, रेखा, हेमा मालिनी, श्रीदेवी यांची लोकप्रियता शिगेला पोहोचली होती. ॲक्शन, ड्रामा, रोमॅन्स यांचा मिलाप पाहायला मिळत होता. त्यावेळी मुंबईतील डोंबिवली, घाटकोपर, धारावीसारख्या ठिकाणावर आधारित कथा निर्माण होऊन त्यावर चित्रपटांची निर्मिती होत होती. मात्र खऱ्या अर्थाने 1990 नंतर Bollywood चा जागतिक विस्तार पाहायला मिळाला आणि चित्रपट क्षेत्राचा कॉर्पोरेट हाऊसेसमध्ये प्रवेश झाला. यामध्ये Yashraj Films, Dharma Production, UTV यासारख्या कंपन्यांनी चित्रपट निर्मितीत गुंतवणूक करण्यास सुरुवात केली. मल्टिप्लेक्स संस्कृती वाढीला लागली आणि मुंबई हे ग्लोबल फिल्म हब असल्याचे सर्वांच्या लक्षात आले. त्यानंतर मुंबईतील 100हून अधिक लोकेशन्स चित्रीकरणासाठी प्रसिद्ध झाली.
त्यामध्ये प्रामुख्याने Marine Drive, CST, Dhobi Ghat, Versova, Film City, Aarey Colony, Bhuleshwar आणि मुंबईतील हेरिटेज इमारतींचा समावेश होता. आजही चित्रपटासोबत नेटफ्लिक्स, ॲमेझॉन प्राईम यांसारख्या वेब सिरीजचे शूटिंगही इथेच होते. तसेच मुंबई आणि Bollywood चे सामाजिक आणि आर्थिक नाते आजही कायम आहे. आजही लाखो लोक थेट किंवा अप्रत्यक्षपणे चित्रपटसृष्टीशी संबंधित आहेत. त्यामध्ये spot boy, makeup artist, dubbing artist, script writers, talent एजंटचा समावेश आहे. त्याचप्रमाणे अनेक चित्रपटांमध्ये मुंबईच्या संस्कृतीचा प्रभाव पाहायला मिळतो. मुंबईतील फॅशन, संवाद, शैली, भाषा या सगळ्यांवर Bollywood चा प्रभाव आहे. मुंबई म्हणजे सपनों की नगरी हे बिरुद यामुळे जगभरात प्रसिद्ध आहे. मात्र मुंबईतील हेरिटेज इमारतीजवळ शूटिंग करण्यासाठी पालिकेकडून पूर्वपरवानगी घ्यावी लागत असे. मात्र आता परवानगीशिवाय हेरिटेज इमारतीच्या परिसरात चित्रपटाचे चित्रीकरण करता येणार आहे. म्हणजे आता फिल्म, वेब सिरीज, म्युझिक व्हिडिओसाठी शूटिंग करणाऱ्यांसाठी ही एक ऐतिहासिक घोषणा आहे. ज्या हेरिटेज इमारतींचे बाह्य दृश्य दाखवायचे असेल तिथे परवानगीशिवाय चित्रीकरण करता येईल. इमारतीच्या आतमध्ये किंवा संरचनेत बदल करत शूटिंग करण्यासाठी पालिकेची परवानगी लागणार आहे. मुंबईत सध्या सुमारे 600हून अधिक हेरिटेज इमारती आहेत, ज्या पालिकेच्या यादीत समाविष्ट आहे. यामध्ये CST station, टाऊन हॉल, भाऊ दाजी लाड संग्रहालय, धोबी तलाव परिसर, बल्लार्ड इस्टेट, चर्चगेट या भागातील अनेक इमारतींचा समावेश आहे. यापूर्वी कोणत्याही दिग्दर्शकाला मुंबईतील हेरिटेज इमारतीजवळ आणि इमारतीमध्ये चित्रपट चित्रीकरण करायचे असेल तर त्यासाठी पालिकेची नियमावली ही कठीण होती. त्यामध्ये खूप जाचक अटींचा समावेश होता. त्यामुळे अनेक चित्रपट निर्माते व दिग्दर्शक परिणामी मुंबईच्या बाहेर शूटिंग करायला प्राधान्य देत असत. मात्र आता पालिकेने आपल्या जाचक अटीमध्ये शिथिलता आणली आहे आणि हेरिटेज इमारतीच्या परिसरामध्ये शूटिंग करण्यास कोणतीही परवानगी घेण्याची गरज नसल्याचे स्पष्ट केले आहे. पण हेरिटेज इमारतीच्या आतमध्ये चित्रीकरण करण्यासाठी पूर्वीप्रमाणे परवानगी घेणे आवश्यक असणार आहे. पालिकेच्या याच निर्णयाचे चित्रपट दिग्दर्शक आणि निर्मात्यांकडून स्वागत केले गेले आहे. त्यामुळे मुंबईचे सौंदर्य अधिकपणे अधोरेखित होणार आहे. यामुळे फिल्म इंडस्ट्रीला प्रोत्साहन मिळेल आणि पर्यटनाला सुद्धा चालना मिळेल. हेरिटेज इमारतीजवळ शिस्तीत आणि काळजीपूर्वक बाह्य चित्रीकरण केले गेले तर हे मुंबईसाठी सुद्धा लाभदायक ठरणार आहे. हेरिटेज इमारतीच्या बाह्य चित्रीकरणासाठी जरी परवानगी नको असली तरी काही गोष्टींवर पालिकेने निर्बंध घातले आहेत. कोणत्याही चित्रपटाचे, वेब सिरीज, म्युझिक व्हिडिओचे चित्रीकरण करताना हेरिटेज इमारतीला धोका पोहोचणार नाही याची काळजी घेणे आवश्यक असल्याचे पालिकेने सांगितले आहे. हेरिटेज इमारतीवर बाह्य सजावट व अस्थायी बांधकाम करता येणार नाही. तसेच चित्रपटादरम्यान वाहतुकीस अडथळा होणार नाही याची खबरदारी घेणेही गरजेचे असणार आहे. मोठ्या चित्रपट शूटिंगच्या दरम्यान स्थानिक पोलीस व वाहतूक विभागाला माहिती देणे आवश्यक असणार आहे. मुंबईतल्या हेरिटेज स्ट्रक्चरमुळे एक वेगळाच क्लासिकल लुक चित्रपटांना मिळतो. त्यामुळे गोष्टी अधिक वास्तवदर्शी वाटतात आणि हे पाऊल स्वागतार्ह असल्याचे काही प्रसिद्ध दिग्दर्शकांचे म्हणणे आहे. त्यामुळे वेळ आणि पैसा दोन्ही वाचणार असल्याचे निर्मात्यांचे म्हणणे आहे.
कमी बजेटच्या वेब सिरीज व डॉक्युमेंटरींसाठी याचा खूप मोठा फायदा होणार असल्याचे अनेक निर्माता आणि दिग्दर्शकांचे म्हणणे आहे. तर खूप अधिक प्रमाणात हेरिटेज इमारत परिसरात व इमारतीमध्ये चित्रीकरण केले गेल्यास इमारतीच्या देखभालीवरती परिणाम होऊ शकतो, असे वास्तुविशारद आणि पर्यावरण कार्यकर्त्यांचे म्हणणे आहे. तसेच स्थानिकांना सुद्धा याचा त्रास होऊ शकतो. चित्रीकरणादरम्यान होणारा कचरा, प्रकाश आणि आवाजाचा त्रास यावर पालिका कशा उपाययोजना करणार आहे हे सुद्धा पाहणे गरजेचे आहे. मात्र पालिकेने आखून दिलेल्या नियमांचे पालन चित्रीकरणादरम्यान करण्यात आले नाही तर चित्रीकरण त्वरित बंद करण्याचा अधिकार पालिकेने आपल्याकडे राखून ठेवला आहे. मुंबईच्या हेरिटेज इमारती आता पुन्हा एकदा चित्रीकरणाच्या साक्षीदार ठरणार आहेत, पण यावेळी स्वातंत्र्यासह जबाबदारीही आवश्यक आहे. सार्वजनिक मालमत्तेचा वापर करताना तिच्या संवर्धनाची जबाबदारी चित्रपट निर्मात्यांनाही आणि प्रशासनाने एकत्रितपणे घ्यायला हवी. मुंबई हे केवळ भारताच्या नव्हे तर आशियाई चित्रपट इतिहासातील एक केंद्रबिंदू आहे. इथे चित्रपटसृष्टीचा जन्म झाला, इथेच तो वाढला आणि आजही ही नगरी नव्या कलाकारांसाठी स्वप्नाचं ठिकाण आहे. मुंबई व Bollywood चे हे नातं सांस्कृतिक, भावनिक आणि ऐतिहासिकदृष्ट्याही अटळ आहे. मात्र हेरिटेज इमारतीबाबत पालिकेने घेतलेल्या निर्णयाबाबत तुमचं मत काय आहे? या निर्णयामुळे मुंबईचं वैभव जपलं जाईल का, की हा नियम हेरिटेजच्या इमारतीसाठी धोकादायक ठरेल? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
KayChalalay?